नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड याचे रोज नवनवीन कारनामे समोर येत असताना त्याच्याशी संबंधित असलेल्या इतरांचे देखील प्रताप आता समोर येत आहेत. त्यातच आता वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून प्रसिद्ध असलेला त्याचा सहकारी गोट्या गित्तेचा देखील एक खळबळजनक कारनामा आता समोर आलाय. गोट्या गित्ते हा चक्क मुलींना घरात घुसून उचलून आणायचा असा गौप्यस्फोट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. हा गोट्या गित्ते नेमका कोण आहे आणि त्याचं हे प्रकरण नेमकं काय, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. गोट्या गित्ते याचं खरं नाव ज्ञानबा मारुती गित्ते. तो गोट्या या नावानंच प्रसिद्ध आहे. तो मूळचा परळी तालुक्यातील नंदागोळचा रहिवासी आहे. मात्र सध्या तो बँक कॉलनी परळी येथे राहतो. बीडच्या गुन्हेगारीमध्ये गेल्या 15 वर्षांपासून त्याचं नाव आहे. त्याच्यावर आतापर्यंत अनेक पोलीस ठाण्यात चोरी, दरोडे, खुनाचे प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. त्याने देहू परिसरात असलेल्या संत तुकाराम महाराजांच्या मंदिरातला मुखवटा देखील चोरला होता. एवढंच नाही तर त्याच्यावर चक्क महाराष्ट्राबाहेर देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती आता समोर आली आहे. आणि हाच गोट्या गित्ते वाल्मिक कराडचा सहकारी असून त्याला कराडचा राईट हँड देखील म्हटलं जातं. हाच गोट्या गित्ते हा चक्क मुलींच्या घरात घुसतो, घरात घुसून त्यांना उचलून घेऊन जातो असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. गोट्या गित्ते याची इतकी दहशत आहे की तो चक्क मुलींच्या घरात घुसून आई वडिलांना दरडावून धमकावून मुलींना उचलून नेतो आणि नंतर पुन्हा घरी आणून फेकतो अशी तक्रार स्वतः मुलीच्या कुटुंबियांनी केली आहे. या मुलींचे पालक जेव्हा पोलिसात तक्रार देण्यासाठी जातात तेव्हा पोलीस तक्रार घ्यायला टाळाटाळ करतात. हे सगळं जेव्हा ऐकलं तेव्हा माझ्या शरीराचा थरकाप उडाला असं देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या आहेत.
वाल्मिक कराडच्या जवळच्या ज्या ज्या लोकांची नावं चर्चेत येत आहेत त्या सगळ्यांचेच काही ना काही कारनामे समोर येताना पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने या गित्तेचे देखील अनेक कारनामे आता समोर येत आहेत. याने याआधी सुद्धा धमकी देणं, दरोडा टाकणं किंवा खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगणं अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. त्याच्याकडून एकदा 40 गावठे कट्टे सुद्धा जप्त करण्यात आले होते. त्याचबरोबर एवढंच कमी की काय म्हणून हाच गित्ते चक्क ज्यावेळी वाल्मिक कराडला केज न्यायालयात घेऊन जाण्यात येत होतं त्यावेळी पोलिसांच्या ताफ्याच्या मागे हा स्वतः देखील उपस्थित होता. त्या सगळ्याचे व्हिडिओ देखील काढण्यात आले जे सध्या सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा होतात. त्यामुळे याच गित्तेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा सहभाग असू शकतो. त्यामुळे वाल्मिक कराडने गित्तेसारखे असे किती चेले आहेत जे त्याच्याकडे आहेत आणि त्या सगळ्यांचाच या संतोष देशमुख प्रकरणाशी, हत्याकांडाशी काही संबंध आहे का, हे सगळंच शोधणं अत्यंत गरजेचं बनलंय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83849505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.